तुम्ही काय टेन्शन घेऊ नका त्यांचं. पोरांनो, हा आपला सुंदर असा प्यारा असा भारत का मॅप है. आपल्या भारताचा नकाशा आहे हा. आणि आपल्या भारताचा नकाशा सगळ्यांना पाठच पाहिजे रे पोरांनो. आहे का? आहे का? सगळ्यांना पाठच पाहिजे. तर या भारतामध्ये आज आपल्याला एक आपल्या भारतामध्येच नाही तर आशिया खंडामध्ये महत्त्वाची असणारी एक नदी बघायची आहे. त्या नदीविषयी माहिती घ्यायची आहे पोरांनो आपल्याला. आणि त्या नदीचं नाव आहे गंगा. ये गंगा नाम किसी वुमन का नहीं है, तो अपने रिवर का नाम है. आपल्या नदीचं नाव आहे. काय आहे नदीचं नाव आपल्या? तर आहे गंगा. <clears throat> पोरांनो, ही गंगा नदी आता तुम्ही जर मागं काही दिवसापूर्वी पाहत असाल आजपर्यंत, तर कुंभमेळा नाही तर महाकुंभमेळा, महाकुंभमेळा भरला होता. ठीक आहे.
आता कुठे?
तर तो गंगा आणि यमुना या दोन नद्याच्या संगमावर असलेलं प्रयागराज या ठिकाणी, प्रयागराज नावाचं शहर आहे. आणि हे शहर पूर्वी याला अलाहाबाद म्हणत होते. अलाहाबाद, अलाहाबाद, अलाहाबाद. आता म्हणतात त्याला प्रयागराज. अलाहाबाद, अलाहाबाद. पूर्वीचं नाव होतं अलाहाबाद, आता नाव आहे त्याचं प्रयागराज. आणि या प्रयागराज हे जे शहर आहे ते गंगा आणि यमुना या दोन नद्याच्या संगमावर आहे. त्या ठिकाणी आपला कुंभमेळा भरलेला होता. <clears throat> तर ही नदी आहे पोरांनो. इथं तुम्ही बघू शकता, भारताच्या नकाशामध्ये जर तुम्हाला दाखवा म्हटलं तर तुम्ही दाखवू शकता ही अशी. तर ही जी नदी आहे ना पोरांनो, भारतामध्ये उत्तराखंड राज्य नावाचं एक राज्य आहे. उत्तराखंड नावाचं राज्य आहे. त्या उत्तराखंड राज्यामध्ये उगम पावते गंगोत्री या ठिकाणी. गंगोत्री या ठिकाणी ही नदी उगम पावते पोरांनो, उगम पावते, ओरिजिन होते. आणि अशी ह्या ब्ल्यूमध्ये जी दिसते तशी वाहत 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 ती बे ऑफ बंगालला येऊन मिळते. पोरांनो, ही नदी जरी भारतातली सर्वात मोठी नदी असली तरीही ही जगातल्या दोन देशांमधून वाहते, म्हणजे बांगलादेश आणि भारतामधून ही नदी वाहते. बांगलादेशामध्ये या नदीला दुसरं एक नाव आहे पोरांनो. त्या बांगलादेशामध्ये या नदीचं नाव आहे पद्मा. गंगा नदीला बांगलादेशामध्ये पद्मा, पद्मा नावाने ओळखतात, पद्मा.
आणि उत्तराखंड राज्यामध्ये उगम पावलेली ही नदी वाहत वाहत अशी येते इथे. खरं तर या नदीचं सुरुवातीचं नाव जर काय होतं असं तुम्हाला विचारलं तर सुरुवातीचं नाव होतं अलकनंदा. अलक निरंजन म्हणतात ना, तसं अलकनंदा. अलकनंदा असं नाव होतं पोरांनो. अलकनंदा नावाची एक नदी, हे बघा, तुम्हाला जर दिसत असेल तर थोडी इकडे हे ह्याच्यामध्ये दिसेल थोडं. हे अलकनंदा इथं बघून घ्या थोडं. हे अलकनंदा नावाची नदी आहे. हे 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 अलकनंदा, ही ही अलकनंदा नदी आधी येते, वाहते. कुणीकडे वाहते? तर बघा, ही जर आपण असं म्हटलं तर ही नदी असं कुठं वाहते? ही अशी अशी इकडे थोडीशी, इकडे आग्नेय नैऋत्येकडे वाहते. आणि मग इकडून येते भागीरथी नदी नावाची आणि या दोन नद्या एकत्र मिळतात ऋषिकेश या ठिकाणी, ऋषिकेश नावाचं, आणि त्यालाच देवप्रयाग असं म्हणतात. काय म्हणतात?
देवप्रयाग.
देवप्रयाग. देवप्रयाग या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथी या नद्यांचा संगम होतो. कोणत्या ठिकाणी? देवप्रयाग या ठिकाणी. देवप्रयाग या ठिकाणी अलकनंदा आणि भागीरथी या दोन नद्यांचा संगम होतो. त्याला या देवप्रयागलाच एक नाव आहे ऋषिकेश. तर या ऋषिकेश किंवा देवप्रयाग या ठिकाणी या दोघींचा संगम झाला म्हणजे इकडून एक नदी आली वाहत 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 अशी, इकडून एक नदी वाहत वाहत आली आणि पोरांनो, वाहत वाहत आल्यानंतर इथं मिळली की तिथं तिचं नाव सुरू होतं. काय? गंगा.
गंगा.
आधी तिला सुरुवातीला गंगा म्हणत होते का? तर नाही.
सर, या कुठं मिळतात?
देवप्रयाग.
देवप्रयाग.
देवप्रयाग या ठिकाणी मिळतात बेटा. देवप्रयाग, देवप्रयाग आणि दुसरं नाव आहे ऋषिकेश. इथंच नाव आहे बघा ते ऋषिकेश. ऋषिकेशलाच दुसरं नाव आहे देवप्रयाग. आणि मग या ठिकाणी मिळल्या यांना सुरू होतो गंगा म्हणायला.
गंगा.
मग अशी गंगा वाहत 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 पोरांनो, तर ती भारतामध्ये बघा कोणत्या कोणत्या राज्यातून वाहते. तर तुम्हाला मी सांगितलं, उत्तराखंड राज्यामध्ये उगम पावते आणि तिथून वाहते. मग उत्तराखंड राज्यामध्ये उत्तर प्रदेश राज्यामध्ये येते, उत्तर प्रदेशमध्ये येते. त्यानंतर पोरांनो ती येते बिहारमध्ये. हां, आणि बिहारमध्ये येते. बघा, इथं बिहार आहे, बिहार, बिहारमध्ये येते. बिहारमध्ये आल्यानंतर थोडीशी झारखंडमध्ये, झारखंड नावाचं एक राज्य आहे, तिथून थोडीशी वाहते आणि मग पश्चिम बंगालमध्ये.
पश्चिम बेंगाल.
वेस्ट बेंगाल म्हणजेच पश्चिम बंगाल. म्हणजे किती राज्य झाले? उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, वेस्ट बेंगाल. आहे की नाही? बघा, तुम्हाला वेस्ट झारखंडमध्ये नाही आहे, पण आहे की नाही पोरांनो? थोडीशी सांगा बरं. इथे हे ब्ल्यूमध्ये दिसते की नाही थोडी? आहे ना रे थोडीशी?
हो, आहे ना.
हां, ती बाउंड्रीवरून वाहते झारखंडच्या.
आणि म्हणून पाच राज्यांमधून ही नदी वाहते. किती? पाच राज्यांमध्ये. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि वेस्ट बेंगाल या पाच राज्यामधून ही नदी वाहते पोरांनो. आणि या सुंदर अशा या आपल्या नदीचं नाव, भारतामधली सर्वात लांब नदी कोणती? गंगा.
गंगा.
त्या नदीची लांबी आहे 2525, 25 25, 2525 किलोमीटर इतकी या नदीची लांबी आहे. किती? 2525.
पाच.
म्हणजेच 2525, 2525 kilometre इतकी लांब ही नदी आहे. या नदीची सर्वात मोठी ट्रिब्युटरी किंवा तिला म्हणतात उपनदी. उपनदी जर कोणती असेल तर ती आहे यमुना.
यमुना.
या यमुना नदीच्या पोरांनो, या यमुना नदीवरच आपल्या भारताची राजधानी कोणती आहे? दिल्ली.
दिल्ली.
हे शहर बसलेलं आहे.
दिल्ली.
दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी बसलेलं आहे?
यमुना.
यमुना नदीकाठी. तर बघा, ही नदी ही गंगा आहे, गंगा आहे. याच्याच बाजूनं यमुना वाहते रे, तिच्या बरोबर वाहते, बरोबर वाहते आणि इथं येऊन मिळते. हे इथं वाराणसी म्हणजेच अलाहाबाद हे इथं, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे बरोबर वाहते तर दोघी, यमुना आणि गंगा.
गंगा.
आणि गंगा नदीला यमुना नदी येऊन मिळते. कुठे मिळते? अलाहाबाद. जिथं आता काय आहे, तो आपला कुंभमेळा चालू आहे त्या ठिकाणी.
प्रयागराज.
प्रयागराज या ठिकाणी. ठीक आहे. तर अशी ही नदी आहे. अशी आपल्या प्याऱ्या अशा नदीची तुम्हाला या नदीचं आरेखन करायचे आहे. ही नदी तुम्हाला आखायची आहे. ठीक आहे. आजचं तुम्हाला काम आहे ते सगळ्यांनी ती आखायची. अशा पद्धतीची आपण आपल्या गंगा नदीविषयी माहिती घेतलेलो आहे. मग मला पोरांनो एक साधा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, बघू कोणाकोणाला येतो. किसका किसका दिमाग यहाँ पे है, ये मैं चेक करने वाला हूँ. तो मला सांगा, जर नदी ही हे इकडून अशी वाहत असेल आणि अशी पूर्वेकडे वाहत असेल तर हिचा उतार कसा असेल रे? उतार म्हणजे असं फ्लो कसा असेल तिचा? असाच असेल ना? पाणी असं असं वाहतं ना?
असेल ना.
अरे मी काय म्हणतो, जर चढ इकडं असेल, समजा चढ इकडं असेल, हां, आणि मग असं जाईल का पाणी वरती? नाही, जिकडं उतार तिकडं असेल.
नाही.
मग मला हेच पाहायचं होतं. म्हणजे आपल्या भारताचा उतार कसा माहिती आहे का? असं थोडा पूर्वेकडं कललेला आहे, आहे की नाही रे? अरे आहे का नाही? हा असा कललेला आहे, असं.
Yes.
असं दिसतो का तुम्हाला? असं आहे. ही आपको समजना होगा. मग आता हे नदी यमुना नदी पण अशीच वाहते, म्हणजे इथं येऊन मिळते. म्हणजे ही पण, हिचा पण उतार असाच आहे. जसे दिसते ना तसाच उतार आहे पोरांनो. कळतंय का? हे बघा, ही असा उतार आहे. हे उतार पण असंच आहे. हे नद्या मिळतात. हे सर्व नद्या तुम्हाला काढायच्या आहेत हा. हे छोट्या छोट्या नद्या दिसतात, हे नद्या या छोट्या छोट्या बारीक बारीक सेम असंच काढायचे तुम्हाला. ओके, काढता येईल ना? अरे काढता येईल की नाही? हे सेम असंच काढायचे तुम्हाला, फांद्या फांद्या नद्याच्या त्या नावं पण द्यायचे.
काही नाही, फक्त रेषा द्यायच्या.
हां.